नमस्कार. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला जुलै महिन्याचा सन्मान निधी 1500 रुपये लाडक्या बहिणींना वितरित करण्यात येणार असल्याची माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचे 1500 रुपये कधी मिळणार? अदिती तटकरेंनी सांगितली तारीख. महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील लाखो पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा केले जातात. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता जुलै महिना संपला तरी अद्याप लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. त्यामुळे जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे लाडक्या बहिणींचं लक्ष लागलं होतं. दरम्यान आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या नेत्या तथा राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी लाडक्या बहिणींना खुशखबर दिली आहे. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट मिळणार आहे. म्हणजेच रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला जुलै महिन्याचा सन्मान निधी राज्य सरकारकडून लाडक्या बहिणींना वितरित करण्यात येणार असल्याची माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी एक्सवर पोस्ट शेअर करत दिली आहे. अदिती तटकरे यांनी काय म्हटलं? लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला जुलै महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात येणार आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येईल, अशी माहिती अदिती तटकरे यांनी एक्सवरील पोस्टद्वारे दिली आहे. महायुती सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यात प्रचंड लोकप्रिय झाली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारने योजना आणली आणि महिलांनी योजनेला उचलून धरले. मासिक 1500 रुपये थेट महिलांच्या खात्यात जमा होत असल्यामुळे अनेकांनी या योजनेचा लाभ घेतला. 14,298 पुरुषांनीही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचे उघडकीस आले आहे. यानंतर विरोधकांनी यावर जोरदार टीका केली असून योजनेत भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप केला आहे. धन्यवाद.